स्वराज्य रक्षक फाउंडेशन आणि यशस्विनी वेल्फेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रयत शाळेच्या मैदानावर शिरूर तालुका महिला दहीहंडी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सीताबाई थिटे कॉलेज ऑफ फार्मसीच्या महिला व मुलींनी दहीहंडी फोडून प्रथम क्रमांक मिळवला. प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विजेत्या संघास माजी नगराध्यक्ष रवी उर्फ श्याम मनोहर ढोबळे यांच्या वतीने प्रथम क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. यावेळी शासन नियुक्त विकास समिती पुणे महानगरपालिका तथा उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शांताराम काटके व महिला दक्षता कमिटी लोणीकंद पोलीस स्टेशनच्या अर्चना शांताराम कटके यांची विशेष उपस्थिती होती. त्याचबरोबर कला, क्रीडा, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व पत्रकार बांधव तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
वेलफेअर फाउंडेशन आणि स्वराज्य रक्षक फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला दहीहंडी हा उपक्रम आम्ही शिरूर तालुक्यात गेल्या वर्षीपासून चालू केला. आता हे वर्ष दुसरं आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो की गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा ह्या वर्षी आम्हाला जास्त प्रतिसाद भेटलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचा हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच आहे की खेड्यातल्या मुली सुद्धा करू शकतात दहीहंडी. आपण पुण्यात आणि मुंबईमध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही शिरूर तालुक्यात हा उपक्रम केलेला आहे. आणि ह्या उपक्रम सक्सेस होण्यासाठी आम्हाला सर्व पत्रकार बंधू, जेव्हा शिरूर तालुक्यातील सगळ्या सामाजिक संघटनांचं सहकार्य लाभलेलं आहे. तसेच मुलींना मी सांगते की मुलापेक्षा मुली बरी, मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. आणि जाता जाता मी एवढंच सांगते की यशस्विनी वेल्फेअर फाउंडेशन आणि स्वराज्य रक्षक फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम केलेला आहे आणि पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही जास्तीत जास्त हा उपक्रम कसा सक्सेस होईल याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि जाता जाता मी सरकारला एकच विनंती करते की ह्या दहीहंडी हा महिला दहीहंडी या खेळाला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळालाच पाहिजे अशी मी विनंती करते. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.